नमस्कार, मयुरी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी साधा सोपा पटकन होणारा नाश्त्याचा डोसा बघत आहोत. यासाठी आपल्याला काही तयारी करायची नाही. कधीतरी आपण कुठून तरी बाहेरून येतो, रात्री उशिरा आलेलो असतो, सकाळी उठायला उशीर होतो किंवा नाश्त्याची काहीच तयारी केली नसते, तेव्हा असा आपण झटपट डोसा बनवू शकतो. यासाठी मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकून मिक्स करून घेतला आहे. अगदी 10-15 मिनिटच आपल्याला हे पीठ भिजवून लगेच आपल्याला डोसा करता येतो. काहीच तयारी केलेली नसते किंवा आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो तेव्हा आपण असा डोसा बनवू शकतो. यामध्ये मी 1 वाटी ताक टाकून घेतलेलं आहे. तुम्ही अर्धी वाटी दही आणि पाणी मिक्स करून सुद्धा टाकू शकता. आणि हे आपण 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी बघूया. तर ही चटणी बनवण्यासाठी 2 चमचे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत, 2 चमचे सुकं खोबरं, लसूण 20-22 पाकळ्या मी सोलून घेतलेला आहे, 1 चमचा जिरं, तिखट आपण गरजेनुसार टाकायचं आहे आणि तीळ आणि जवस मी 1-1 चमचा भाजून घेतलेला आहे. ही चटणी आपण खलबत्त्यात करायची आहे. चवीला अतिशय टेस्टी होते. खलबत्त्यात चटणी करतो तेव्हा शेंगदाणे जरा जरासे ठेसून घ्यायचे आणि फूक मारली की पटकन पाला सगळा निघून जातो. त्यानंतर लसूण खोबरं टाकून आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे चटणी. अशी चवीला अतिशय टेस्टी लागते अशी ठेचून केलेली चटणी. आणि यामध्ये आता आपण मग भाजलेलं तीळ आणि जवस मिक्स केलं आहे ते 2 चमचे आहे दोन्ही, ते टाकायचं आहे. 1 मोठा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा अशी खलबत्त्यामध्ये घासून अशी रेटून चटणी वाटायची आहे. यामुळे चवीला खूप छान लागते. ही मिक्स चटणी आहे. याआधी मी ही अपलोड केली आहे पावसाळ्याची चटणी म्हणून. पौष्टिकसुद्धा आहे, कारण जवस आणि तीळसुद्धा आपण यामध्ये टाकले तर अशी चटणी पावसाळ्यामध्ये रोज जेवणात असली की आपल्याला फायदा होतो. आता आपण पीठ बघूया. पीठ छान 15-20 मिनिटं छान भिजलेलं आहे. पीठ म्हणजे रवा आपला छान फुलून आलेला आहे. आता यामध्ये तुमच्याकडे जर ताक असेल तर ताक टाकायचं आहे किंवा थोडं थोडं पाणी टाकूनसुद्धा घ्यायचं आहे. माझ्याकडचं ताक थोडंसं आंबट होतं म्हणून मी पाणी टाकून आता पातळ करून घेतलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मिश्रण बरंचसं घट्ट झालेलं आहे, रवा छान फुलला आहे. तर मी 1 वाटी पुन्हा पाणी टाकलं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. कधीतरी आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, भाज्या कापणं काहीतरी बनवणं वेगळं असं करायचा खूप कंटाळा येतो, तेव्हा असा पटकन डोसा नाश्त्याला टिफिनला देऊ शकतो. पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यावर मी तापलेल्या पॅनवर पाणी टाकून पुसून घेतलं आहे. नंतर कांद्याने तेल लावलेलं आहे.
मिश्रण टाकून आपण छान पातळ असा डोसा पसरून घ्यायचा आहे. आपण हा डोसा हवा तेवढा पातळ करून घेऊ शकतो. मस्त असा चवीला होतो, पटकन होतो. आपल्याला काही करायची इच्छा नसली तर काहीतरी करावंच लागतं, तेव्हा असा हा आपण डोसा अगदी पटकन अगदी 2 साहित्यात चमचाभर बेसन पीठ आणि 1 वाटी बारीक रव्यामध्ये आपला हा डोसा तयार होतो. आणि चटणीसुद्धा करून ठेवलेली असेल आधी आपण तरी आपल्याला जेवणासोबतसुद्धा खाता येते आणि अशा प्रकारच्या डोशांसोबतसुद्धा खाता येते. त्यासाठी आपल्याला पुन्हा ओल्या खोबऱ्याची चटणी वाटणं पुन्हा वेळ जातो, सगळी तयारी करावी लागते. तर अशी चटणी करून ठेवली तर तुम्ही डोशांसोबत खाऊ शकता. डोसा पसरून घेतल्यानंतर सुकला की आपण तेल लावलं आहे आणि उलटून घेतला आहे. हा डोसा तुम्ही दोन्ही बाजूने भाजूनसुद्धा बनवू शकता, तरीसुद्धा तो तसाच तितकाच कडक राहतो. आता याहीपेक्षा अगदी कुरकुरीत पातळ डोसा हवा असेल तर मिश्रणामध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे किंवा एकदम पातळ आपण असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि तुम्ही असा जाळीदार डोसा बनवू शकता, कुरकुरीत डोसा बनवू शकता. तो गरम गरम खायलासुद्धा छान लागतो. अशा प्रकारचं तुम्ही जाळीदार पातळ असं मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि तो जाळीदार डोसा अगदी कुरकुरीत छान बनतो. कधीतरी घरात सर्व साहित्य असलं तरीसुद्धा आपल्याला नाश्ता बनवायचा कंटाळा येतो, तेव्हा असा झटपट नाश्ता बनवू शकतो. तर ही खोबरा शेंगदाण्याची वेगळी चटणी आहे आणि मी दाखवली ती मिक्स चटणी होती, तर याची लिंक मी देते, तीसुद्धा तुम्ही चेक करा. दोन्ही चटण्या करून ठेवा. पावसाळ्यामध्ये भाज्यांचा प्रॉब्लेम असतो तेव्हा चटण्या आपल्याला बऱ्याचशा उपयोगी पडतात, डोस्यांबरोबर, डाळ भातासोबत, आंबोळीसोबत. ही मिक्स चटणी मी आत्ता दाखवलेली आहे. करून पहा, आवडल्यास लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.